हे आमच्या मागच्या बाजूला दोन नद्यांचा संगम आहे.
हे बघा, इकडून एक नदी येते, इकडून एक नदी येते आणि त्याच्या दोन्हीच्या वरती हे वसलेलं तीर्थक्षेत्रात असलेलं देवप्रयाग. रस्ते एवढे बेकार आहेत, त्यात काही काही जण असे गाड्या चालवतात ना, जस्ट नाव एक गाडी टर्निंगला ओव्हरटेक करत होता लेफ्ट साईडने. Good morning everyone, welcome to our day four of the Kedarnath trip. सध्या आपण हरिद्वारमध्येच आहेत, बट सकाळ सकाळी लवकर उठून ऑलमोस्ट सात वाजलेत आता, फ्रेश होऊन आम्ही रूम ऑलरेडी चेकआउट केलेलं आहे आणि आता बसमध्ये बसतोय. तर बसमधून आपण निघणार आहेत रुद्रप्रयाग वगैरे करत, धारा मंदिर परत हे करत आपण जाणार आहेत गुप्तकाशीला. आणि तर आजचा प्रवास थोडासा घाटवाटांचा असणार आहे.
Good morning. तर आमची झाली आहे सकाळ, थर्ड डे. आम्ही सध्या ओके ट्रॅव्हलिंगचं म्हणून फोर्थ डे.
फोर्थ डे
आता सध्या नाश्ता करतोय. छोले कुलचे इथली फेमस डिश ऑलवेज. बघू, माझी तर मॅगी खायची इच्छा आहे, मिळाले तर मॅगी खायला. So let's see.
तुला नाही भेटणार काहीच
ही आमची बस. आम्ही आम्ही बस बस आहे आता जायला.
नाही का?
चलो बस मध्ये बसतोय. Let's have a look.
बस में बस.
ही बस आहे आपली, ज्या बसने आपण पुढे जातोय.
तो फायनली आमचं सगळं झालंय, लिगल जेवढ्या पण प्रोसेस आहेत ते झालंय, रजिस्ट्रेशन झालंय बसचं आणि आम्ही निघालोय पुढे. ऑलमोस्ट ऋषिकेशमध्ये आहेत आता आणि पुढे आता घाटवाट चालू होते. तर तुम्हाला तो व्ह्यू दाखवणार आहे, तो मजा बघायचा आपल्याला. सो ऋषिकेशच्या थोडंसं पुढे आलोय, शिवपुरी रेंज जी आहे ना त्याच्या आसपासच आहेत आम्ही. आणि रस्ता आता छोटा झालाय, अगदी वळणं मोठे मोठे आहेत आणि छोटासा रस्ता आहे, त्याच्यामुळे गाडी बऱ्याच ठिकाणी स्लो चालते. आणि आम्हाला प्रचंड भूक लागली, दुपारचे जवळपास आता दीड वाजलेत. आम्ही हॉटेलमध्ये थांबलो इथे आणि हॉटेलच्या पाठीमागे आलो आम्ही. तर आम्हाला हा व्ह्यू दिसतो पाठीमागे नदीचा. तर इथून अशी पूर्ण माउंटेनमधून ही नदी येते अशी आणि पुढे वाहत चालली आहे. अजूनही त्याला आहे थोडासा फ्लो आहे.
रस्ते एवढे बेकार आहेत, त्यात काही काही जण असे गाड्या चालवतात ना. जस्ट नाव एक गाडी टर्निंगला ओव्हरटेक करत होता लेफ्ट साईडने आणि ऑलमोस्ट घासला तो पाठीमागून. थोडक्यात वाचलाय कडू. सो खूप खूप सांभाळून चालवलं पाहिजे गाडी आपणही आणि सगळीकडे लक्ष द्यावं लागतंय. ओके आहे ना? हाँ. ओके.
रगड़ मार दी, कलर छुटा दिया सब.
हाँ ठीक है भाई, आप भी आराम से जाओ. बीच में ना? हाँ हाँ. क्या हुआ क्या इसको?
उधर उधर दब चुका है.
नाही.
नाही बोलायचं नसतं. हा
सिक्स वर्ड्स आहेत, सिक्स वर्ड्स आहेत.
हा.
Heart, heart.
Hindi Hindi
प्यार.
दिलवाले.
दे.
धडकन.
धडकन, धडकन, धडकन. काय काय?
मन.
मन मन. चौथा मन.
चौथा पण मन. ओके.
चौ
चौथा पण मन. हा
बेबी, बेबी, बच्चा, बच्चा.
बच्चा.
दिल तो बच्चा है. दिल तो बच्चा है. मटरू की बिजली का मंडोला. अरे ते मला सांगितलं होतं ना.
आले.
ए, प्रत्येकी दोन दोन लेटर आहेत, तीन शब्द आहेत.
हा हा ओके ओके ओके.
बोलणे.
वा.
तंबाखू, गुटखा, खैरी.
हा माणूस बघा.
मराठी आहे.
मराठीत मावा.
मा
पप्पी, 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 किस, पप्पी.
पप्पी मराठी.
खिस.
पप्पी is purest form.
किसला कापा कशाला पाटाटाला.
प प प मुका.
मुका.
तुला मुका पाहिजे.
कोणतरी म्हणत
कोंबडी कोंबडी पाक पाक पाक.
साडे माडे तीन, साडे माडे तीन.
मुका
देणे.
बरोबर आहे.
घेणे.
मुका घ्या मुका.
भाड्याने मुका घ्या.
मन की विचार ना.
आता मागून कोणतरी
ए, मुका घ्या मुका का.
बरोबर.
अ,
सांगितलं ना?
तर देवप्रयाग फक्त पाच किलोमीटर राहिले आणि आम्हाला तो बघायचा संगम. म्हणजे इतके वर्षापासून मी जे बघत आले फोटो व्हिडिओमध्ये, तर ते ॲक्च्युली बघण्यात कसं आहे काही नाही. तर आता तसंही पाणी कमीच असणार आहे, बट तो ठिकाण अनुभवायचं आहे आम्हाला.
तर आम्ही पोहोचलोय देवप्रयागला आणि इथे आमच्या मागच्या बाजूला दोन नद्यांचा संगम आहे. एक म्हणजे भागीरथी आणि दुसरी अलकनंदा.
आता देवप्रयागची खासियत अशी की गंगेचे जसं उगमस्थान महादेवांच्या जटेतून सांगितलं जातं, पण हे काही गंगा येऊन अं, मिळून ही गंगा तयार होते, नद्या मिळून गंगा तयार होते.
हेच ते देवप्रयाग, इथे जिथे दोन नद्यांचा संगम होता, भगीरथी आणि अलकनंदा. तर हे बघा, इकडून एक नदी येते, इकडून एक नदी येते आणि त्याच्या दोन्हीच्या वरती हे वसलेलं तीर्थक्षेत्रात असलेलं देवप्रयाग. आणि इकडे असे जे गंगा नदीला अनेक नद्या येऊन मिळतात ना, त्यापैकी एक असा सोर्स म्हणू शकतो आपण, ते हे ठिकाण. Next stop is here. जेवणासाठी थांबलोय आम्ही एका हॉटेलला. छान रोड साईडला छोटंसं हॉटेल आहे, छोटंसं बाहेरून दिसलं पण त्याच्या टॉप फ्लोअरला आलो. Then the is this.
जेवण झालंय मंडळी आमचं आणि आता आम्ही निघालोय अजून पुढल्या प्रवासासाठी. अं, जेवण तसं छान होतं, अं, म्हणजे घरच्यासारखं जेवण होतं, जास्त मसाले नाही, काही नाही, नॉर्मल छान जेवण होतं. फक्त इकडे एकाच गोष्टीची प्रॉब्लेम आहे, ते म्हणजे चहा. सो आम्हाला अजून चहा मिळत नाहीये पाहिजे तसा. बघू पुढे मिळतंय का तर. हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है पीछे जाती है कि घर कब आओगे, कि कब आओगे, कि कब आओगे, कि तुम बिन ये
घर सोना सोना है.
सो दिवसभराच्या इतक्या मोठ्या प्रवासानंतर आम्ही फायनली गुप्तकाशीला पोहोचलोय.
येस.
तर हॉटेलमध्ये चेक इन केलंय, आता जेवायला चाललोय. तर थोडंसं लेटच झालंय कारण आम्हाला उद्या सकाळी साडेतीनला उठून सोनप्रयागला जायचं आहे आणि तिथून गौरीकुंड आणि मग केदारनाथचा ट्रेक स्टार्ट होईल. सो आमच्याकडे खूप कमी वेळ आहे, सो फटाफट जेवण करून आम्ही आज झोपणार आहे. तर चला तुम्हाला भेटतो उद्या सकाळी आम्ही.